आज सकाळी 7:45च्या दरम्यान Pune Kharadi जकात नाका परिसरामध्ये फर्निचरच्या गोडाऊनला आग लागली होती. याची माहिती येरवडा फायर ब्रिगेडला कॉल करून सांगितल्यानंतर लगेचच येरवडा अग्निशमन केंद्राची फायरची गाडी टँकर खराडी जकात नाका वाघेश्वर पार्किंगमध्ये फर्निचर येथे पोहोचली होती आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धडपड देखील करू लागले होते आणि काही वेळातच त्यांना आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं.
आज सकाळी 7:45च्या दरम्यानमध्ये येरवडा फायर ब्रिगेडला कॉल आल्यानंतर वाघेश्वर पॅलेस, वाघेश्वर पार्किंग, खराडी जकात नाका या ठिकाणी आगीची घटना घडली. गोडाऊन मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. त्या ठिकाणी PMRD, Pune महानगरपालिका, धानोरी अग्निशामक केंद्र, hadapasar अग्निशामक केंद्र, त्याचप्रमाणे Naidu fire brigade, Hadapsar fire brigade या सर्व घटनास्थळी दाखल होऊन आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये लाकडाचे गोडाऊन असल्यामुळे फर्निचर या सर्व फायर ब्रिगेडच्या जवानांच्या थ्रू सगळ्यांना हे वर Pune महानगरपालिका JCB याच्या साहाय्याने आग विझवण्याचं काम चालू.